सरती शेवटी बा काळ बांधून नेईल सरती शेवटी बा दिला आई बनाला राजा तो गुणवान राजा तो. वा वा.
कोमलताईसाठी टाळ्या वाजवा मंडळी एकदा. चालू असल्या कार्यक्रमासाठी मुंबईवरनं ससून डॉग कुलाबा या ठिकाणी गोविंद शेठ शेळके ससून डॉग कुलाबा यांच्या वतीनं पाचशे एक रुपयाचं बक्षीस आले, मनापासून स्वागत. आणि त्याचबरोबर शशिकांत जाधव आणि सुभाष शेठ निघोजे यांच्या वतीनं शंभर रुपयाचं बक्षीस आले, त्यांचं मनापासून स्वागत, हार्दिक अशा प्रकारचं अभिनंदन आहे. एक छोटासा डान्स लहान मुलींचा या ठिकाणी होतोय आणि ज्यांचं इथे या ठिकाणी आगमन झाले मंडळी, एका मित्रानं आवाज दिला आणि दुसरा मित्र या ठिकाणी उपस्थित झालाय. राजकीय आणि सामाजिक नाव मोठं आहे, जनसेवा ही ईश्वर सेवा हे जरी मात्र मोठं असलं तरी आज मात्र या पारनेर तालुक्याच्या जनसेवेसाठी रात्र अपरात्री मात्र आवाज देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर श्रीकांत अण्णा पठारे साहेब आहे. श्रीकांत अण्णांचं आगमन झालंय, त्यांचं आपण स्वागत करूया. पण तत्पूर्वी मात्र आपण एक छोटंसं गीत या ठिकाणी घेतोय आणि तदनंतर श्रीकांत अण्णांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. तर मंचावरती एक रेकॉर्ड डान्स या ठिकाणी होते.
काय बाळा, काय गाण्याचं नाव काय?
पिंगा माधवी.
आ, इसको कहते हैं डेरिंग. कुठे गेल्या त्या दोघी जणी? कुठे? तुम्हाला काहीच येत नाही, काहीच काहीच काहीच. कसा डान्स आहे बघा आता इथं बघा. ही माझ्या पार्टीची आहे. हा, भेट नाही आम्ही, आहे की नाही बाळा? जोरात डान्सर हा म्हणते ते बघा. हिच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
बाळा तुझं नाव काय रे?
आरा देवकी खोडते. आरा देवकी खोडते.
आराध्या.
आरा देवकी खोडते.
आराध्या खोडदेसाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. मला वाटते सात आठ वर्षांनी आपल्याला सापडायची नाही ते, तिला तिकीट लावून बघावं लागेल आणि हीच प्रार्थना आहे. चला रेडी का?
जरी नाही काल तरी दुसरा येईल, जरी नाही काल.
स्टार्ट. वा, टाळी झाली पाहिजे.
मी आतापर्यंत तुमच्याकडे काही मागितलं नाही, पण टाळी वाजवायची आता सगळ्यांनी. जेवढे मंडपात बसले तेवढ्यांनी सगळ्यांनी टाळी वाजवायची. क्या बात आहे. मागे बसलेले टाळी टाळी, हाताची गडी जरा सोडा आणि टाळी वाजवा. संपलंय कीर्तन गड्या माझं आता. हे जरी हे जरी नाही काल.
हात वर करून टाळ्या वाजवत्या मंडळी. काय सोहळा आहे.
मी आतापर्यंत तुमच्याकडे काही मागितलं नाही, पण टाळी वाजवायची आता सगळ्यांनी. जेवढे मंडपात बसले तेवढ्यांनी सगळ्यांनी टाळी वाजवायची. क्या बात आहे. मागे बसलेले टाळी टाळी, हाताची गडी जरा सोडा आणि टाळी वाजवा. संपलंय कीर्तन गड्या माझं आता. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल. हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
वा
सरती शेवटी बा हे एका जनार्दनी आमची काय वाजाईल, काय वाजाईल, काय वाजाईल. पिंगळा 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 माधुरी बोले बोले तुझे पिंगळा माधुरी पिंगळा माधुरी बोले बोले तुझे पिंगळा माधुरी. वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे, वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे, लटकन बोलू आम्ही वर्तमान घोटे, लटकन बोलू आम्ही वर्तमान घोटे. धिंगाग बाई धिंगाग, धिंगाग बाई धिंगा.
वा वा, टाळी वाजवा मंडळी, हात वर करून एकदा.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून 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 सांगा आलिया माई माझं नाव.
वा,
शकून सांगा आलिया माई
काय ताल आहे, काय ठेका आहे मंडळी.
अहम वाग्या अहम वाग्या प्रेम नगरावारी
हरी बोल.
मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी.
मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी.
माझ्या माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी.
माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी.
हे काळ्या रात्री तडपत होत तुझ्या वाजवून, काळ्या रात्री तडपत होत तुझ्या वाजवून, असेच देखणे होते एका मुसलमानाची सून, असेच देखणे होते एका मुसलमानाची सून, त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो गुणवान, राजा तो गुणवान, म्हणून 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 आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नाचत होते हिंदू.
धन्यवाद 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 मंडळी. वा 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 वा. बाबा, सगळा कार्यक्रम इथं आपण रेकॉर्ड केलेला आहे. बाबा थांबा एक मिनिट, बाबा बाबा इकडे या तुम्ही, तुम्ही थांबा दोन मिनिटं बाबा, बाबा थांबा, बाबा थांबा एक मिनिट थांबा. हा डान्स कोणी शिकवला हिला? कोणी शिकवला?
मम्मीने.
मम्मीला येतं का नाचता? मम्मीला नाचता येत नाही? येतं का? मम्मीसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं सगळेजण. डान्स शिकवला पण तो कोणता शिकवला याच्यासाठी टाळ्या आहे. नाही तर आज मी बघितलं डान्स शिकवताना, डान्सचे क्लासेस आहे पण डान्स वेगळे असतात, त्याचे मी सूत्रसंचालन करतो अनेक वेळा, पण डान्स वेगळा आहे. वारकरी संप्रदायातला डान्स आहे आणि सगळीकडे आता भक्तिमय वातावरण केलंय. मी विनंती करतो महाराष्ट्राच्या महागायिका कोमलताई करण पाटोळे, आपण या लहान मुलीचा या ठिकाणी सत्कार करावा. या कलेची जाण तुम्हाला आहे म्हणून विनंती करतो. आराध्याचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याचबरोबर टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. या ठिकाणी आराध्याचा सत्कार अजून एकदा होतोय.